नाही बोलू शकत सर आम्ही.
नाही नाही, मीडियाला काय बोलू नका कोणी, आपले लोक
दस अ, मुख्यमंत्री साहेबांची भेट झालेली, आपण ज्या कुटुंबांना घेऊन आले, नेमकं काय आश्वासन मिळालं आणि पुढे काय?
नाही. सोनकांबळे साहेब बोलतील ना, हे बाबांचे चिरंजीव आहे, त्यांचं झालं, मग त्यांनी सांगितलं.
नाही, झालं झालं सर, झालं सर, त्यांचं बोलणं झालेलं आहे, त्यांचं आपलं म्हणणं मांडलेलं आहे. तुम्ही स्वतः एक भेट भेट घेतली मुख्यमंत्र्यांची, काय चर्चा झालेली आहे?
हे बघा, santosh deshmukh यांचे कुटुंबीय आणि त्यांनी जवळपास माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचेचाळीस मिनिट वेळ त्यांना दिलाय. आपण इथे होता. आणि विजय बाबा वाकोडे हे मी पालकमंत्री असताना माझे मित्र होते. दुर्दैवानं त्यांचा जो अंत झालेला आहे, जे परभणीमध्ये वातावरण झालं होतं ते शांत करण्यासाठी जी धावपळ केली गेली त्या धावपळीमध्ये त्यांचं दुर्दैवानं निधन झालं. आणि या बाबतीमध्ये मी नाही, सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं. आणि सभागृह संपल्याच्या नंतर मी स्वतः परभणीला गेलतो. परभणीला बाबांच्या घरी गेल्याच्या नंतर सर्व कुटुंबियांनी विनंती केली होती, मी स्वतः, की आपण सर्वजण, मी साहेबांची वेळ घेतो, साहेब आपल्याला वेळ देतील, आपण मुंबईला यावं. त्याप्रमाणे कुटुंबीय आणि तिथले माजी आमदार आदरणीय सुरेशदादा देशमुख, सोनकांबळेजी, माजी महापौर आणि बाबांचे थोरले चिरंजीव, धाकटे चिरंजीव सर्वजण आले. एक मुलगा त्या ठिकाणी शासनामध्ये घेण्याच्या बाबतीमधलं साहेबांनी आश्वासन दिले. आणि जे स्थळ हे आता आंदोलन स्थळ होईल, स्फूर्ती स्थळ म्हणून ज्या ठिकाणी बोर्ड लावला गेलेला आहे विजय बाबांच्या अंत्यविधीच्या दिवशी, ते दोन्ही आश्वासन साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जे मुलांचा काहीही संबंध नाही आंदोलनामध्ये आणि त्यांची नावं एफ आय आरमध्ये आलेली आहेत, चार्जशीटमधून जे फक्त ॲक्शन मोडमध्ये आहेत तेवढ्यांच्या वरतीच कारवाई होईल. इतर मुलांच्या वरती जे अनुकंपा धारकास पात्र आहेत, नोकरीस पात्र आहेत, अशा मुलांच्या वरती जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, सी एम साहेबांनी सांगितलं की ते सर्वच्या सर्व चार्जशीटमधून वगळण्यात येतील, हेही आश्वासन दिलंय. आणि संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये एकाही व्यक्तीला सोडलं जाणार नाही, जो कितीही मोठा असो, काहीही असो. आणि ते मला वाटतं त्यांचे बंधुराज हे आपल्याला या ठिकाणी बोललेत. बऱ्याचशा बाबी अशा आहेत की आज तपास यंत्रणा हे असल्यामुळं काही गोष्टी मीडियाच्या पुढं बोलून तपासामध्ये काही अडचणी निर्माण होऊ नयेत अशा प्रकारचं काही मी वक्तव्य या ठिकाणी करणार नाही. धनंजय देशमुख जे बोलले त्याच्याशी मी समर्थक आहे. फक्त याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ज्यांची ज्यांची येईल ते सगळेच्या सगळे आतमध्ये जातील अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलंय.
धनंजय Dhananjay मुंडेची राजीनामाची मागणी अजून तुम्ही जोर अजून पकडून धरली आहे का?
Suresh Dhananjay मुंडे
हे बघा, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आम्ही करायला इथं आलेलो नाही. कुटुंबियांचं जे दुःख होतं ते सांगितलं. मूळतः संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांचाही बूथ प्रमुख आहे. त्याच वेळेसच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडांचा बूथ प्रमुख आहे. कालच्या लोकसभेमध्ये तो पंकजाताई मुंडे यांचा बूथ प्रमुख आहे आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडांचा परत बूथ प्रमुख. आमचा भाजपचा बूथ प्रमुख हरवलेला आहे, आमचा भाजपचा बूथ प्रमुख गेलेला आहे. बूथ रचनेला भारतीय जनता पार्टीमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. मग त्याच्या पुढं कुणी कोणता आहे, मी नाव कोणाचं घेणार नाही, पण इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला जावं लागेल आणि तेही बिनभाड्याच्या खोलीत जावं लागेल.
S I T sir S I
राजीनामा हे त्या गोष्टी नंतरच्या राहणार.
Hindi में जानना चाहेंगे आपसे आज.
टीची जी तपास सुरू आहे.
देशमुख यांचे बंधू असं म्हटले की या भेटीमध्ये काही पुरावे आम्ही फडणवीसांना दिलेले आहेत. याचा अर्थ तपासात हे पुरावे पोलिसांनी घेतले नाहीत का किंवा या पुराव्यांकडे दुर्लक्ष केलं गेलं का?
शंभर टक्के पोलिसांनी घेतले. काही बाबी ज्या आहेत, मी म्हणतो ना, मीडियाच्या पुढं जाऊन सगळंच्या सगळं उघडं करून ते तपासामध्ये अडथळा येईल अशा काही बाबी मी या ठिकाणी सांगणार नाही. परंतु देशमुख कुटुंबियाचा सुद्धा निर्णय साहेबांनी असा दिलेला आहे की संतोषच्या ज्या सौभाग्यवती आहेत, मिसेस आहेत, त्यांना शासनाच्या नोकरीमध्ये सामावून घेण्याचं आणि तेही लातूर जिल्ह्यामध्ये, कारण ते मुलं जे आहेत, संतोषची मुलगी ही बारावीला शिकते आणि मुलगा सातवीला का काय शिकतोय, पाचवी का सातवी, तर ते जर नोकरीला लावून घेतलं, ते महसूल विभागात लावावं, जलसंपदात लावावं किंवा अन्य कोणत्या विभागात लावावं, ते फक्त लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची पोस्टिंग असावी अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरलेला आहे. कारण लेकरा बाळाचं शिक्षण हे थांबू नये म्हणून हा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलेला आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज आप मुख्यमंत्री से.
बस साहेब, आपण पाहिलं असेल तर एसआयटी मध्ये एसआयटी जी स्थापन झाली त्यामध्ये काही लोक म्हणजे पोलिसांचे फोटो बाहेर आले, त्या संदर्भात देखील.
तो सुद्धा निर्णय झालेला आहे. एस I टीमध्ये बदल करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत आणि पुढील दोन दिवसामध्ये एस I T मध्ये बदल झालेला आपल्याला दिसेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, मुख्यमंत्री से आज आप मिलने आए थे, क्या चर्चा हुई, क्या आश्वासन?
मराठी झालं का? मराठी कोणाचं नाही ना?
नहीं.
ओके, फक्त आता हिंदी. हा,
मुख्यमंत्री से आप मिलने आए थे, क्या आश्वासन दिया है और क्या चर्चा क्या चर्चा हुई है?
सीडीआर सीडीआरची सीडीआरची मागणी, आरोपींची सीडीआरची मागणी केली तुम्ही आरोपीची.
मी नाही, धनंजय देशमुख यांनी सीडीआरची मागणी केलेली आहे.
हा, देशमुखांनी.
मागणी करायची गरज काय आहे? पोलीस तपास ते करणारच आहे. कोण कोणाला काय बोललं, आका कोणाला काय बोलला, आकाचा आका कोणाला काय बोलला, किंवा हे जे हे सराईत गुन्हेगार आहेत, हे पाच सहा सुदर्शन घुले, प्रतीक घुले, केदार आंधळे, गर्जे नावाचे जे लोक आहेत, यांनी फक्त हे खंडणी उचलण्यामध्येच नाहीत, कारखानदारांकडून खंडणी घेऊन दुसऱ्या मुकादमांच्या, तेही वंजारी समाजाच्या मुकादमांच्या सुद्धा वसुल्या करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. हे ट्रॅक्टर चोर आहेत. यांच्या ट्रॅक्टर चोरीच्या व्हिडिओ कॅसेट सुद्धा, व्हिडिओ कॉल काय म्हणतात ते रेकॉर्डिंग या पोलिसांच्या हाती लागलेले आहेत आणि आमच्याकडे सुद्धा उपलब्ध झालेलं आहे.
सर, सिंचन
ते पुरावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
सर, सिंचन घोटाळ्याच्या ऐवजी अजितदादांनी निष्प निष्पन्न इन्क्वायरी व्हावी म्हणून राजीनामा दिला होता. आता अजितदादा मुंडेंचा राजीनामा घेत का नाही? स्वतःनी तर राजीनामा दिला होता.
हा हा प्रश्न अजितदादांचा आणि त्यांच्या पक्षाचा आहे. मी एवढा मोठा माणूस नाही अजितदादांना मार्गदर्शन करण्यापुरतं.
सर, हिंदी हिंदी में जानना चाहेंगे.
आता हिंदी बोलतो. हा, आता मराठींनी थांबावं, मला वाटतं थांबलेलं योग्य राहील. एवढं काय आमचं येणार नाही, पण जे येईल ते एवढं बाद झालं. चलो, thank you.
सर, हिंदी में सर हिंदी में जानना चाहेंगे, मुख्यमंत्री से आप आज मिलने आए थे, क्या आश्वासन आपको दिया है, क्या चर्चा हुई है?
माननीय राज्य के मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस साहब, इनसे मिलने के लिए जो santosh deshmukh की निर्घृणतापूर्वक और बड़ी बेरहमी से जो हत्या हुई है, उस हत्या के बाद देशमुख का कुटुंब, उनके भाई, उनके बहना, उनकी मिसेस और लड़का लड़की सब साहब को मिलने के लिए आए थे.
सर, थोडं समोर समोर सर, समोर सर, समोर.
साहब ने आश्वासित किया है कि वो प्रोटेक्शन वगैरह सब उनका करेंगे और एक वो जो कुटुंब है वो रास्ते पे आया है, इसलिए उनको बचाव के लिए एक जो santosh deshmukh की बीवी है उनको अ, सरकारी नौकरी में लेने की घोषणा या आश्वासन यहाँ पे माननीय मुख्यमंत्री जी ने दिया है. और इस जो घटना है उसमें जो जो भी आरोपी है, कोई भी आरोपी हो, कितना भी बड़ा हो, उसको हम छोड़ेंगे नहीं, ये आश्वासित उन्होंने साहब से किया है.
धनंजय
और एस I T के अंदर जो बदलाव लाना है, कुछ गलत लोग उस एस I T में, ये एक्चुअल एस पी साहब ने चेक करके यादी भेजनी चाहिए थी, लेकिन वो भी नए हैं, उन्होंने भी चेक नहीं किया. जो लोग आ, मिस्टर धनंजय मुंडे साहब के आ, जो उनका आनंद उत्सव था चुन के आने के बाद, और वहाँ वाल्मिक कराड़ के साथ गुलाल लेके डांस कर रहे थे, ऐसे भी कुछ लोगों के नाम आए हैं. उनके कुछ आशीर्वाद उन पे थे, उनके भी नाम आए हैं. वो नाम चेंज करने के लिए आदेश माननीय मुख्यमंत्री जी ने दिए हैं.
धन्यवाद सर, धन्यवाद. धन्यवाद सर. फोटो व्हिज्युअल पाहिजे. हो, व्हिज्युअल व्हिज्युअल अण्णा, व्हिज्युअल्स कट कटवेज. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद अण्णा, धन्यवाद, धन्यवाद. Yes sir. चला, okay, pack up, pack up.